साक्री पंचायत समिती महिला बाल कल्याण केंद्र पिंपळनेर येथे पर्यवेक्षिका या पदावर कार्यरत असलेल्या शुभांगी बनसोड यांनी तक्रारदार व इतर सहकार्यालयीन कर्मचारी असे सर्वांचे नऊ लाख सदोतीस हजार पाचशे तेहतीस रुपये एकत्रित प्रवास भत्त्याचे बिल मंजूर होऊन प्रत्येकाच्या बँक खात्यात जमा झाले होते. त्यानंतर शुभांगी बनसोडे यांनी तक्रारदार व त्यांचे सहकारी कर्मचारी यांना त्यांच्या कक्षात बोलवून घेऊन प्रवास भत्ता मंजूर झालेल्या कर्मचाऱ्यांचा प्रवास भत्ता काढून दिल्याच्या मोबदल्यात प्रत्येकाकडून दहा हजार रुपये टक्केप्रमाणे एकूण त्र्याण्णव हजार रुपये जमा करून आणून दिल्याचे सांगितले. तसेच पैसे दिले नाही तर पुढील प्रवास भत्त्याचे बिले काढून देणार नाही असे सांगितल्याने तक्रारदार यांनी सहा मे दोन हजार चोवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे या कार्यालयाकडे तक्रार दिली होती. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने सहा मे दोन हजार चोवीस रोजी पडताळणी केली असता शुभांगी बनसोडे यांनी पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडे हे सर्व कर्मचाऱ्यांचा प्रवास भत्ता बिलाचे दहा टक्के प्रमाणे त्र्याण्णव हजार सातशे त्रेपन्न रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारदारांनी प्रवास भत्ता जमा झालेल्या काही कर्मचाऱ्यांकडून त्यांच्या जमा झालेल्या प्रवास भत्त्याच्या बिलाप्रमाणे दहा टक्के अशी एकूण चोपन्न हजार रक्कम जमा करून सदर लाचेची रक्कम सात मे दोन हजार चोवीस रोजी पिंपळनेर येथील महिला बाल कल्याण केंद्र कार्यालयातील संशयित शुभांगी बनसोडे यांना त्यांच्या कक्षात पंचासमक्ष स्वतः स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे विभागाचे पोलीस उपनिरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, हेमंत बेंडाळे, पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, प्रशांत बागुल, प्रवीण मोरे, रामदास बारेला, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडसु बडगुजर यांनी ही कामगिरी यशस्वीरित्या केली आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी पिंपळनेर.